शासनाच्या अनुकंपा नियुक्ती योजनेअंतर्गत पात्र वारसांना शासकीय सेवेत सामावून घेण्यात आलं. भंडारा जिल्ह्यातील 165 अनुकंपाधारक यांच्यासह जिल्हा परिषदेतील सरळ सेवेनं नियुक्त झालेल्या उमेदवारांना देखील नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. शासनाच्या अनुकंपा नियुक्ती योजनेअंतर्गत पात्र वारसांना शासकीय सेवेत सामावून घेण्याची प्रक्रिया पूर्ण होऊन भंडारा जिल्ह्यातील 165 अनुकंपाधारक यांच्यासह जिल्हा परिषदेतील सरळ सेवेनं नियुक्त झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. पोलीस मुख्यालयातील पोलीस बहुउद्देशीय सभागृहात भव्य कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार नरेंद्र भोंडेकर, जिल्हाधिकारी सावंत कुमार, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद कुमार साळवे, उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार जाधव तसंच निवासी उपजिल्हाधिकारी लीना फलके यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.